सर्वांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तू तिथे मी भाग 2. काय नेहमीच तू म्हणतेस तुझ्यासारखा मुलगा, तुझ्यासारखा मुलगा. मी कसा आहे आणि मी कसा आहे हे न कळता मला जज करण्याचा तुला अधिकार नाही. आणि तू काय म्हणत होतीस, माझ्यापासून दूर राहा, मला तुझ्याजवळ येण्यात रस नाही. कदाचित प्रत्येक गोष्टीवर जास्त प्रतिक्रिया देण्याची तुझी सवय असेल तर एक मिस खुशी, आता तू माझ्यापासून दूर राहा. दोघांनीही जळत्या डोळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि आपल्या आपल्या मंजिलकडे निघाले. भाग 1 वरून आता पुढे. त्यानंतर दक्ष आणि खुशीमध्ये काहीही संभाषण झाले नाही. दक्ष त्याच्या मोकळ्या स्वभावामुळे संपूर्ण स्टाफमध्ये सहज मिसळत होता, पण खुशी मात्र एकटीच राहिली. तिला नेहाची अनुपस्थिती मनापासून जाणवत होती. जर बॉसने त्यांना एकत्र प्रोजेक्ट हाताळायला सांगितला नसता तर दोघांनी एकाच ऑफिसमध्ये काम करताना एकमेकांकडे दुर्लक्ष केले असते. या प्रोजेक्टमुळे दोघे पुन्हा बोलू लागले होते, पण खुशीने आतापर्यंत तिचे वर्तुळ कामापुरते मर्यादित ठेवले होते. दक्ष कधीकधी तिचे वागणे पाहून चिडायचा आणि विचार करायचा, किती विचित्र मुलगी आहे ही, इतका ॲटिट्यूड, इतका अहंकार कोणत्या गोष्टीचा? जर ती कोणाशी हसत बोलली तर तिचे काय बिघडेल? आज ऑफिस बंद होण्याच्या अगदी आधी बॉसने अचानक आदेश जारी केला की त्याला आज प्रोजेक्ट रिपोर्टची प्रत्येक माहिती हवी आहे. काम करत असताना दक्ष आणि खुशी वगळता संपूर्ण ऑफिस रिकामे होते. त्यांनी पटकन प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला आणि तो बॉसला मेल केला आणि मग जाऊन सुटकेचा निश्वास सोडला. खुशी पूर्वी बऱ्याचदा उशिरा यायची, पण आज तिला खूप उशीर झाला होता. तिला घरून बरेच फोन आले होते आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे बाहेर पाऊस पडत होता आणि तो थांबत नव्हता. जेव्हा खुशी बाहेर आली आणि तिने पाहिले तेव्हा तिला समजलं की आता इथे ॲटो मिळणार नाही. तिची समस्या समजून घेत दक्ष तिच्याकडे आला आणि म्हणाला, मी तुला सोडू का? खुशी, नाही, याची काही गरज नाही, मी स्वतः जाईन. तिचे असभ्य उत्तर ऐकून दक्ष चिडला आणि रागाने त्याची बाईक सुरू केली आणि काही क्षणातच तिच्या नजरेआडून गायब झाला. मुख्य रस्त्यावर ॲटो मिळेल असा विचार करून खुशी मुख्य रस्त्यावर पायी चालत जाऊ लागली. ती थोडं अंतर कापत असतानाच दुचाकीवरून दोन भटक्या मुलांनी तिचा पाठलाग सुरू केला. खुशी आतून खूप घाबरली आणि तिने पावलांचा वेग वाढवला. खुशीच्या चेहऱ्यावरील चिंता पाहून त्या मुलांचे धाडस आणखी वाढले. त्यांनी तिच्याभोवती त्यांची बाईक फिरवली आणि म्हणाले, मॅडम, या पावसात तुम्ही एकटे कुठे जात आहात? चला तुम्हाला लिफ्ट देऊया.
असे म्हणत दोघेही हसायला लागले. ढगांचा गडगडाट आणि चमकणाऱ्या विजा पाहून खुशीच्या मनात भूतकाळातील अनेक सावल्या उमटल्या. त्या सावलीच्या हास्याचा आवाज त्या मुलांच्या हास्याशी सामील झाला. त्यांच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करत खुशी पळू लागली, पण भीतीने तिच्या कानावर कब्जा केला होता. त्यामुळे तिचे पाय लटपटू लागले. ती पळण्यापूर्वीच कोणीतरी तिला धरले. तो दुसरा तिसरा कोणी नसून दक्ष होता. खुशीने नकार देऊनही या वातावरणात खुशीला एकटे जाऊ देणे त्याला योग्य वाटले नाही, म्हणून तो रस्त्याच्या मधोमध मागे वळला आणि खुशीकडे आला. दक्षला समोर पाहून खुशीला वाटले की जणू तिची इच्छा पूर्ण झाली आहे. खुशी इतकी घाबरलेली पाहून दक्षला विश्वासच बसत नव्हता की ही तीच खुशी आहे जी नेहमीच स्वतःला इतकी कणखर दाखवते. दक्षला समोर पाहून खुशी त्याच्या मागे लपली, जसे एखादे लहान मूल भीतीने लपते. जेव्हा दक्ष त्या मुलांकडे गेला तेव्हा तेही मागे हटले नाहीत आणि दक्षची झटापट झाली. तिघांमध्ये हाणामारी झाली. हे पाहून खुशी आणखी घाबरली आणि भीतीने डोळे मिटले. दक्षने लवकरच दोन्ही मुलांना हाकलून लावले आणि ते तिथून पळून गेले. खुशीला इतकी घाबरलेली पाहून दक्षने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि ती पूर्णपणे थरथर कापू लागली. दक्षने त्याचा हात काढून म्हणाला, खुशी, मीच आहे दक्ष. तू ठीक आहेस ना? खुशीने डोळे उघडले आणि पाहिले की मुले तिथे नव्हती. तिला हायसे वाटले आणि तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले. तिने होकारार्थी मान हलवली. दक्षला आता खुशीला काहीही विचारणं योग्य वाटलं नाही. चल, मी तुला घरी सोडतो, दक्ष खुशीला म्हणाला आणि खुशी शांतपणे त्याच्यासोबत गेली आणि त्याच्यासोबत बाईकवर बसली. दक्षचे डोळे बाईकच्या आरशातून खुशीचा चेहरा वाचण्याचा प्रयत्न करत होते. त्याने कधीच कल्पना केली नव्हती की इतकी मजबूत दिसणारी मुलगी इतकी कमकुवत असू शकते. तिला असे पाहून दक्षला त्याचे दुःख तिच्यासोबत शेअर करावेसे वाटले, पण कदाचित यावेळी काही न बोलणेच बरे, कारण कुठेतरी त्याला कल्पना होती की खुशी त्याला स्वतःबद्दल काहीही सांगणार नाही. खुशी, घराचा पत्ता? दक्षच्या आवाजाने खुशी विचारातून बाहेर पडली. खुशीने पत्ता सांगितल्यावर दक्ष म्हणाला, तू मला फक्त रस्ता सांगत राहा, मला या शहरातील रस्त्यांबद्दल फारसे माहिती नाही. खुशी त्याला रस्ता सांगण्याच्या नावाखाली काहीतरी बोलत होती आणि यामुळे दक्षला थोडा दिलासा मिळत होता. जेव्हा दक्षने तिच्या घरासमोर बाईक थांबवली तेव्हा खुशी पटकन बाईकवरून उतरली आणि दक्षला काही न बोलता तिच्या घराकडे चालू लागली. जणू ती घरी पोहोचण्याची आतुरतेने वाट पाहत होती. तिने एकदाही दक्षकडे मागे वळून पाहिलं नाही.
ती निघून जाताना दक्ष तिच्याकडे पाहत राहिला आणि नंतर परत चालू लागला. पण त्याचे हृदय खुशीच्या विचारांपासून मुक्त होऊ शकले नाही. खुशीची आई खुशीची वाट पाहत इकडे तिकडे फिरत होती. प्राचीही तणावात होती, पण ती ते लपवून आईला सांत्वन देण्याचा प्रयत्न करत होती. खुशीला पाहून तिने सुटकेचा निश्वास सोडला. खुशीला काही विचारण्यापूर्वीच खुशीने आईला घट्ट मिठी मारली आणि रडू लागली. खुशीला अशा अवस्थेत पाहून तिच्या आईचे हृदय पिळवून गेले. तिने घाबरून खुशीला विचारले, काय झालं बेटा, तू अशी का रडत आहेस? खुशीकडून काहीच उत्तर न मिळाल्याने तिची आई पुन्हा म्हणाली, खुशी, मी खूप घाबरत आहे. काय झालं ते मला काहीतरी सांग. खुशीची अवस्था पाहून प्राचीही घाबरली, पण धाडस दाखवत तिने खुशीला तिच्या आईपासून वेगळं केलं आणि तिला पाणी प्यायला दिलं. खुशीला शांत झाल्यावर तिने आज घडलेल्या सर्व गोष्टी त्यांना सांगितल्या. पण त्यांना सांगताना खुशीचे थांबलेले अश्रू पुन्हा वाहू लागले आणि ती म्हणू लागली, आई, मला माहीत नाही का आज पुन्हा असं वाटले की मी भूतकाळातील त्या वाटांवर पोचली आहे. मला असं वाटले की तो पुन्हा माझ्या समोर आला आहे. आई, जर तो खरोखर इथे आला तर? हे विचारून खुशी थरथर कापू लागली. तिची अवस्था पाहून तिच्या आईने तिला मिठी मारली आणि म्हणाली, तुला असे का वाटते? तो तुझा भूतकाळ होता जो खूप मागे आहे. ते गेले ते गेले, ते विसरून पुढे जाण्याचा प्रयत्न कर. किती काळ तू तुझ्या भूतकाळाला तुझ्या वर्तमानावर वर्चस्व गाजवू देणार? आई आणि प्राची यांनी खूप समजवल्यानंतर खुशीला काही प्रमाणात शांती मिळाली. रात्री बेडवर झोपलेली असताना खुशी विचारात गुंतलेली होती की प्राचीने लवकरात लवकर लग्न करावे. तिच्या भूतकाळाची सावली तिच्या बहिणीला स्पर्श करू नये. आणि पुढे जाण्याचा प्रश्न आहे तर मला वाटत नाही की मी कधीही माझा भूतकाळ विसरून पुढे जाऊ शकेन. दुसरीकडे जेव्हा दक्षने झोपण्यासाठी डोळे मिटले तेव्हा खुशीचा अश्रूंनी भरलेला चेहरा त्याच्या समोर आला आणि तो म्हणाला, नाही दक्ष, ती मुलगी तू जशी समजतो तशी नाहीये. ती अहंकारी ॲटिट्यूड वाली नाहीये. इथे काहीतरी वेगळंच वाटतंय. मग स्वतःला फटकारत तो म्हणाला, मला काय झालंय? मी या खुशीला माझ्या मनातून काढू शकत नाहीये. दुसऱ्या दिवशी दक्ष खुशी ऑफिसमध्ये येण्याची वाट पाहत होता. खुशीला समोर पाहून त्याला खूप आनंद झाला. हे का घडले हे त्याला समजत नव्हते. खुशी नेहमीप्रमाणे भावशून्य होती. काल रात्रीची घाबरलेली खुशी आणि ही खुशी यात खूप फरक होता. खुशी तिच्या जागी बसली आणि दक्षकडे न पाहता तिचे काम करू लागली. तिला भीती वाटत होती की दक्ष तिला काल रात्रीबद्दल काही प्रश्न विचारेल, पण तिने अशा प्रकारे दुर्लक्ष केल्याने दक्षला काही प्रमाणात त्रास झाला. तोही त्याच्या कामात व्यस्त झाला आणि त्याचे लक्ष तिच्यावरून हटवले.
तुझ्या मदतीबद्दल धन्यवाद दक्ष. खुशीचा इतका मृदू आवाज ऐकून दक्ष आश्चर्यचकित झाला. पहिल्यांदाच खुशी स्वतः त्याच्याशी बोलू लागली होती आणि कदाचित पहिल्यांदाच तिने दक्षला त्याचे नाव घेऊन हाक मारली असेल. खुशी सकाळपासूनच त्याचे आभार मानण्याचा प्रयत्न करत होती, पण दक्षचे प्रश्न टाळण्यासाठी आतापर्यंत गप्प होती. पण ज्याने तिला मदत केली त्याला धन्यवादही म्हणत नाहीये म्हणून तिचे मन तिला त्रास देत होते. दक्ष हसतो. ठीक आहे खुशी, तू आता ठीक आहेस ना? खुशी, मी ठीक आहे. खुशीची भीती चुकीची असल्याचे सिद्ध करून दक्षने त्या वाक्यावर अधिक बोलले नाही आणि खुशीने सुटकेचा निश्वास सोडला. बॉसने खुशीला त्याच्या केबिनमध्ये बोलावलं होतं. तिचा फोन मागून वाजू लागला, पण खुशी तिथे नसल्याने फोन डिस्कनेक्ट झाला. दुसऱ्यांदा फोन पुन्हा वाजला आणि नंतर डिस्कनेक्ट झाला. तिसऱ्यांदा फोन वाजला तेव्हा दक्षने फोन घेतला. तो काही बोलण्यापूर्वीच प्राची बोलू लागली. तू फोन का उचलत नाहीस? मी सकाळची गोष्ट पुन्हा सांगण्यासाठी फोन केला नाही. मला माहिती आहे की तू माझ्या विनंतीवरून तुझा वाढदिवस साजरा करणार नाहीस, पण आई तिला आज संध्याकाळी मंदिरात एक छोटीशी पूजा करायची आहे. दीदी, कृपया हे नाकारू नकोस. पुढचा कोणताही प्रतिसाद न ऐकता प्राचीने पुष्टी केली आणि विचारले, तू माझं ऐकत आहेस का? तिचे बोलणे ऐकून दक्ष म्हणाला, माफ करा, पण तुम्ही मला बोलण्याची संधी दिली नाही. खुशी इथे उपस्थित नाहीये म्हणून मी फोन उचलला. प्राची, तुम्ही कोण आहात? दक्ष, मी खुशीसोबत काम करते. मी तुझा संदेश खुशीपर्यंत पोहोचवीन. प्राचीने धन्यवाद म्हटले आणि लगेच फोन डिस्कनेक्ट केला आणि डोक्यावर थाप मारत स्वतःशीच म्हणाली, तुझ्या या कृत्यामुळेच तुला तुझ्या बहिणीकडून फटकारले जाते. दक्षने प्राचीशी बोलून कॉल डिस्कनेक्ट केला आणि काहीतरी विचार करत असतानाच त्याच्या चेहऱ्यावर हास्य पसरले. जेवणाच्या वेळी दक्षने खुशीला कॅन्टीनमध्ये जाण्यास म्हटले, पण तिने नकार दिला. पण दक्षच्या वारंवार आग्रहामुळे खुशीला त्याच्यासोबत जावं लागलं. खुशी त्याच्यासोबत कॅन्टीनमध्ये पोचली तेव्हा जवळजवळ सर्व ऑफिस सदस्य तिथे आधीच उपस्थित होते. खुशीला तिथे पाहताच सर्वांच्या नजरा तिच्यावर खिळल्या. त्यामुळे खुशीला खूप अस्वस्थ वाटत होतं. ती आणखी काही विचार करण्याआधीच दक्षने तिच्यासमोर वाढदिवसाचा केक आणला आणि गाणे म्हणू लागला. Happy birthday to you, happy birthday dear Khushi, happy birthday to you. सर्वांचे आवाज दक्षच्या आवाजात सामील झाले होते. खुशीचे तोंड आश्चर्याने उघडे राहिले. सगळे तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत होते, पण तिला काय प्रतिक्रिया द्यावी हे समजत नव्हते. तिने कधीही कोणाशीही विशेष बोलणे केले नव्हते, म्हणून अचानक हे सर्व पाहून तिला खूप अस्वस्थ वाटत होते. खुशी, काय विचार करतेस? केक काप. असं म्हणत दक्ष खुशीला टेबलावर ठेवलेल्या केककडे घेऊन गेला. सगळे तिच्याभोवती जमले. खुशीने केक कापताच सर्वांनी टाळ्या वाजवून तिला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आणि एक एक करून तिला केक खायला घालू लागले. दक्षने खुशीला केक खायला दिला तेव्हा त्याने खोडकरपणे तिच्या नाकावर केक लावला. खुशीने त्याच्याकडे पाहिले तेव्हा तो हसला आणि पटकन म्हणाला, सॉरी बर्थडे गर्ल. तुला माझं सरप्राईज कसं वाटलं? खुशीच्या बाजूला उभ्या असलेल्या दक्षने विचारलं. खुशी, तू हे सगळं का केलंस? मी वाढदिवस वगैरे साजरे करण्यावर विश्वास ठेवत नाही. दक्ष तिच्या चेहऱ्याकडे पाहतो. तू एक कमालची मुलगी आहेस यार. कोणत्या मुलीला वाढदिवस साजरा करायला आवडत नाही? खुशी, मला ते आवडत नाही. दक्ष, मला हे ऐकून विश्वासच बसत नाहीये. खरं खरं सांग, तू अजिबात आनंदी झाली नाही? यार, तुझ्या मनातील भावना अशा प्रकारे दाबून ठेवू नकोस. निदान कधीतरी तुझ्या इच्छांना श्वास घेण्याची संधी मिळायला हवी. कधीतरी स्वतःच्या आनंदासाठी नाही तर दुसऱ्यांच्या आनंदासाठी काहीतरी वेगळे करण्याचा प्रयत्न कर. तू खूप आनंदी होशील. दक्षच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून खुशीला आश्चर्य वाटलं. तिने कधीच विचार केला नव्हता की जो मुलगा इतका विनोद करायचा तो इतक्या खोलवरच्या गोष्टीबद्दलही बोलू शकतो. विषय बदलत ती म्हणाली, आज माझा वाढदिवस आहे हे तुला कसं कळलं? दक्ष, खरं तर तुला तुझ्या बहिणीचा फोन आला होता. तू तिथे नव्हतीस म्हणून मी फोन उचलला. मला फक्त तिच्याकडूनच कळलं. खुशी, अरे देवा, तू असा माझा फोन कसा अटेंड करू शकतोस? तुला हा अधिकार कोणी दिला? दक्ष हसून म्हणाला, माझं मन. तुझा बिचारा फोन रडत होता आणि मला तो उचलायला सांगत होता म्हणून मी तो उचलला. किती साधं. खुशी, तू अशक्य आहेस. असं म्हणत खुशी तिथून निघून जाऊ लागली. मग दक्ष म्हणाला, खुशी प्लीज माझं ऐक ना. पण खुशीने पुढे जाणं थांबवलं नाही. जाऊ दे दक्ष, ती अशीच आहे. ती नेहमीच गर्विष्ठ असते. तू तिच्यासाठी काहीही कर, ती कधीही आनंदी होणार नाही. तू तिला अजून ओळखत नाहीस. त्याची एक सहकारी शीनाने येऊन दक्षला म्हटलं. तेव्हा खुशीचे पाऊल तिचे ऐकण्यासाठी थांबले. माहिती नाही का? ती भिंतीच्या मागे उभी राहिली आणि स्वतःबद्दलच्या या सर्व गोष्टी ऐकू लागली आणि तिचे डोळे पाणावले. दक्ष तिला उत्तर देत म्हणाला, मला त्याबद्दल माहिती नाही, पण तुला माझ्याबद्दल एक गोष्ट माहिती नाही. मला माझ्या मित्रांबद्दल त्यांच्या पाठीमागे वाईट बोलणे आवडत नाही. दक्षचे हे ऐकून खुशीच्या डोळ्यातील अश्रू वाहू लागले आणि तिला तिच्या मनात एक विचित्र आनंद जाणवला आणि ती स्वतःशी म्हणाली, मित्र? दक्ष मला त्याचा मित्र मानतो? खुशी आज लवकर घरी निघाली कारण तिच्या आईने मंदिरात पूजा आयोजित केली होती. पूजा झाल्यानंतर मंदिरातून बाहेर पडताना प्राची खुशीला म्हणाली, दीदी, प्रत्येकजण त्यांच्या वाढदिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो, पण तुला तो साजरा करायचा नाहीये. प्राचीने हे म्हटल्यावर खुशीला पुन्हा दक्षचे शब्द आठवले आणि ती म्हणाली, ठीक आहे, आज डिनर बाहेर करूया, होऊन जाईल सेलिब्रेशन. खुशीकडून असे ऐकून प्राची आणि तिची आई दोघेही थक्क झाले. प्राची आनंदी आणि आश्चर्यचकित झाली. दीदी, तू खरं बोलत आहेस? जेव्हा खुशीने हो म्हणून मान हलवली तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. आई आणि बहिणीला इतके आनंदी पाहून खुशीचे डोळे पाणावले. खुशीने किती वर्षांनी तिचा वाढदिवस साजरा केला, फक्त तिलाच माहिती होतं की तिच्या आईला हे ऐकून किती दिलासा मिळाला होता. दुसऱ्या दिवशी खुशी ऑफिसला पोचली तेव्हा दक्ष अजून आला नव्हता. काल दक्षमुळे घालवलेल्या मौल्यवान क्षणाबद्दल तिला त्याचे आभार मानायचे होते. आज दक्ष ऑफिसमध्ये न दिसल्याने तिचे मन दुःखाने भरून आले. जेवणाच्या वेळी खुशीने तिचा टिफिन उघडला आणि जेवू लागली तेव्हा कोणीतरी तिच्या समोरून टिफिन बॉक्स उचलला. खुशीने आश्चर्याने मागे वळून पाहिलं तर तो दुसरा कोणी नसून दक्ष होता. खुशीला त्याच्याकडे असे पाहताना पाहून तो म्हणाला, जर त्याचा सुगंध इतका छान असेल तर जेवण किती चविष्ट असेल. दक्ष अचानक समोर पाहून खुशीला आश्चर्य वाटले. खुशी गप्प बसलेली पाहून दक्ष म्हणाला, असं बघू नकोस, जर तुला शेअर करायचं नसेल तर नको करू. असं म्हणत त्याने टिफिन बॉक्स परत ठेवला. खुशी त्याला काही बोलण्यापूर्वीच त्याचा फोन वाजू लागला आणि दक्ष फोनवर बोलू लागला. दक्ष, मला टिफिन तुझ्यासमोर शेअर करायला काही हरकत नाही. फोन डिस्कनेक्ट करताच खुशीने दक्षला हसत म्हटलं. दक्ष खुशीच्या चेहऱ्यावरील गोड हास्याकडे पाहतच राहिला. ती सुंदर तर होतीच, पण या हास्यामुळे ती आणखी सुंदर दिसत होती. तिच्याकडे पाहून दक्ष तिच्यात हरवून गेला. वाढदिवसानंतर खुशी दक्षवर थोडा विश्वास ठेवू लागली. आजकाल तिला जाणवलं होतं की दक्ष तिला वाटायचा तितका वाईट मुलगा नाहीये. दक्षच्या कृत्यांवर रागावण्याऐवजी ती आता अनेकदा हसायची. ऑफिस संपल्यानंतर खुशी घरी जाण्यासाठी ऑटोने निघाली. खुशी घरी पोहोचणारच होती जेव्हा तिची नजर पडली ती म्हणजे तो मुलगा बाईक चालवत होता आणि त्याच्या मागे एक मुलगी बसली जी त्याच्या कमरेवर हात ठेवून होती आणि ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून तिची बहीण प्राची होती. यावेळी प्राचीला एका मुलासोबत पाहून खुशी खूप अस्वस्थ झाली. घरी पोहोचताच तिने आईला विचारलं, आई, प्राची कुठे आहे? आई, प्राची तिच्या मैत्रिणीच्या वाढदिवसाच्या पार्टीला गेली आहे. तिने सांगितलं आहे की ती लवकरच घरी येईल. तू बस बेटा, मी तुझ्यासाठी चहा बनवते. खुशी, प्राची, आई कोणासोबत गेली आहे? आई, ती तिची सर्वात चांगली मैत्रीण आहे. तिचे नाव काय आहे? नेहा. हो, ती नेहासोबत गेली आहे. खुशी, याचा अर्थ प्राची तिच्या आईशी खोटे बोलली आणि निघून गेली. खुशीने तिच्या आईसोबत जेवण केलं, पण प्राची अजून परतली नव्हती. यामुळे खुशी खूप परेशान होत होती. प्राचीचा फोनही संपर्कात नव्हता. त्यामुळे खुशी खूप घाबरली होती. तिच्या मनात वाईट विचार आले होते. आईपासून तिच्या चिंता लपवून तिने आईला झोपायला पाठवलं आणि स्वतः प्राचीच्या परत येण्याची अधीरतेने वाट पाहू लागली.
कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर कृपया तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.